श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेमधील बारावा अध्यायातील चौथा श्लोक पाहणार आहोत. संनियमेन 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 संनियमेन. न हे जोडाक्षर असल्यामुळे न हे जोडाक्षर आहे आणि त्याला पहिली विलांटी आहे. संनियमेन. म आणि य हे एक जोडाक्षर आहे. संनियमेन संनियमेन अशा प्रकारे त्याला म्हणायचं. संनियमेन संनियमेन. द्रियग्रामं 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 द्रियग्रामं. आता पूर्ण संनियमेन्द्रियग्रामं संनियमेन्द्रियग्रामं संनियमेन्द्रियग्रामं. अशा प्रकारे अर्ध्या श्लोकाची प्रॅक्टिस करायची. आता पुढे सर्वत्र सर्वत्र समबुद्धयः समबुद्धयः सर्वत्र समबुद्धयः सर्वत्र समबुद्धयः अशा प्रकारे म्हणायचं. सर्वत्र समबुद्धयः. जर अवघड वाटत असेल तर शब्द कमी म्हणा, थोडी थोडी म्हणा आणि प्रॅक्टिस करा. म्हणजे सर्वत्र अशा प्रकारे म्हणून सर्वत्र समबुद्धयः. अक्षर घोकत असताना, प्रॅक्टिस करत असताना थोडी थोडी प्रॅक्टिस केली तर चांगल्या प्रकारे तोंडामध्ये बसल. चुकीचं तोंडामध्ये बसू देऊ नका. सर्वत्र समबुद्धयः सर्वत्र समबुद्धयः अशा प्रकारे. ते प्राप्नुवन्ति ते प्राप्नुवन्ति ते प्राप्नुवन्ति. प आणि न हे जोडाक्षर आहे, त्याला पहिला उकार आहे. प्राप्नुवन्ति प्राप्नु, तला पहिली विलांटी ती, ते प्राप्नुवन्ति ते प्राप्नुवन्ति.
मामेव मामेव मामेव. आता पूर्ण. ते प्राप्नुवन्ति मामेव, ते प्राप्नुवन्ति मामेव, ते प्राप्नुवन्ति मामेव. शिकवत असताना पाठीमागे प्रॅक्टिस करायची, माझ्या पाठीमागे म्हणायचं ते प्राप्नुवन्ति मामेव, ते प्राप्नुवन्ति मामेव. सर्वभूत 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 हिते रताः रताः. ताला एक काना असल्यामुळे दीर्घ म्हणायचं. सर्वभूत हिते रताः. भला दुसरा उकार भू दीर्घ आहे. सर्वभूत हिते रताः, सर्वभूत हिते रताः, सर्वभूत हिते रताः. दीर्घ म्हणायचं भू. सर्वभूत हिते रताः, सर्वभूत हिते रताः. अशा प्रकारे ह्या श्लोकाची प्रॅक्टिस करा. तो पूर्ण श्लोक कसा असेल? संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. धन्यवाद. पुढील श्लोकासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या पुढील श्लोकाची वाट पहा. लवकरच श्लोक आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाठवण्यात येईल. धन्यवाद.